नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जवाहर नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राबविली स्वच्छता मोहीम. घाटंजी PMC Jawahar Navodaya विद्यालयाने आरोग्यासाठी स्वच्छतेचे महत्त्व किती हे जनतेला सांगण्यासाठी 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर 2024 पर्यंत स्वच्छता पंधरवाडा मोहीम सुरू केली आहे. स्काउट गाईड व NCCच्या विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी या स्वच्छता पंधरवाडा दरम्यान घाटंजी बसस्थानकात स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली असून संपूर्ण बस स्थानक साफ करून प्रवाशांना आरोग्यासाठी स्वच्छतेचे महत्त्व किती याचा संदेश दिला. यात अनेक प्रवाशांनी व नागरिकांनी जवाहर नवोदय विद्यालयाच्या शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यात स्वच्छता मोहिमेत प्राचार्य कमलाकर धोपटे यांच्या मार्गदर्शनात श्रीमती AP Dongre, Surabhi Khare, Madhav Nalmwar, Shiv Nagara यांच्यासह विद्यालयाचे स्काउट गाईड व NCC पथकाने मौल्यवान कार्यात सहभाग दर्शविला आहे. MK Marathi news करता संजय ढवळे, घाटंजी.